छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास लहान मुलांना समजावा, तो पण हसत खेळत खेळाच्या माध्यमातून, अशी नवीन संकल्पना मावळा टीमने आणली. ही संकल्पना समजून घेऊया मावळा टीमकडूनच.
नमस्कार मंडळी, मी तात्यासाहेब ढाणे. आपण आलेला आहात मावळा टीमसोबत, जी टीम अशी आहे की त्या टीममध्ये काहीतरी एक युनिक अशी पद्धत आपण घेऊन आलो आहे. आपण खेळ बऱ्याच प्रकारचे खेळले असेल की ज्यामध्ये फक्त आपला वेळ जातो. मावळा टीम विथ नर्मदा एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन आलेला आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंतचा पूर्ण इतिहास, जो की आपल्याला नेहमी आपण जे पुस्तकं वाचतो त्यामधून कळतो. पहिल्यांदा आम्ही कॉन्सेप्ट घेऊन आलो आहे मावळा टीम थ्रू बोर्ड गेम. त्यामध्ये आपला इतिहास आपल्या मुलांसोबत किंवा आपण स्वतः स्वतः खेळता खेळता शिकू शकतो. तर तो गेम खेळायचा कसा, अतिशय इंटरेस्टिंग गेम आहे. त्याच्यामध्ये फासे दिलेले आहेत, फासे टाकून आपल्याला गेम स्टार्ट करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मावळे दिलेले आहेत, 4 मावळे दिलेले आहेत, प्रमोशनसाठी 4 घोडेस्वार पण दिलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला मावळा बनून हा गेम खेळायचा सुरुवात करायची आहे. ती सुरुवात आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून. अतिशय आनंदाची घटना आहे. त्यामुळे त्या मावळ्यांना त्यावेळेस 2000 होन्स, होन्स म्हणजे काय, त्यावेळेसची लक्ष्मी म्हणजे स्वराज्य लक्ष्मी जी होती ती होन्स, तर ते प्रत्येक मावळ्याला बक्षीस म्हणून दिले जातात, आनंदाची बातमी म्हणून. ठीक आहे, तिथून पुढे त्या मावळ्याचा प्रवास सुरू होतो. हे फासे दिलेले आहेत 2 रंगाचे, लाल रंगाचे आणि ब्लॅक रंगाचे. ब्लॅक रंगाने आपल्याला पुढं वाटचाल करायची आहे प्रत्येक मावळ्याला. अतिशय भारदार अशी सुरुवात म्हणजे हर हर महादेव म्हणून आपल्याला फासे टाकायचे. ब्लॅक कलरचे जे फासे असतील त्या फास्यांनी आपल्याला पुढे मार्गक्रमण करायचे. म्हणजे आपण पहिल्या घटनेवरती आहात, 1 2 3 4, म्हणजे तुम्ही ठराविक एका घटनेजवळ पोहोचता. त्या घटनेमध्ये असं लिहिलेलं आहे की तोरणा तेव्हा प्रचंडगड म्हणला जात असायचा, तो स्वराज्यात म्हणजे आपण जिंकला होता. आनंदाची घटना आहे. एक खेळाचा पार्ट म्हणून त्या मावळ्याला बक्षीस म्हणून 300 होन्स मिळाले जातात स्वराज्य खजान्यातून. प्लस आता ती घटना फक्त लिहिलेली आहे, त्या घटनेचा अर्थ काय किंवा इतिहास काय, हा इतिहास सांगण्यासाठी या खेळामध्ये एक संदर्भ पुस्तिका म्हणजे इतिहासाच्या पाऊल खुणा रेफरन्स पुस्तक दिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये त्या नंबरच्या घटनेमध्ये आपल्याला जायचं आहे. जसे की 5 नंबरच्या घटनेजवळ आपण आहोत, तोरणा प्रचंडगड स्वराज्यात, त्याचा इतिहास दिलेला आहे. तो खेळता खेळता वाचायचे. याचा अर्थ काय की आपण खेळही खेळतोय आणि अभ्यासही करतोय.
आपल्याकडे मावळ्यांचे नवीन कार्ड्स आलेले आहेत. आपण आजकालची मुलं उनो कार्ड खेळतात, पोकेमॉन्स कार्ड खेळतात, त्याच्याऐवजी आपण आपल्या मातीत घडलेल्या स्वराज्य योद्ध्यांचे त्यांना कार्ड्स देऊ शकतो. यांनी काय होणार आहे की आपल्या महाराजांसोबत जे जे मावळे होते त्यांची इन्फॉर्मेशन आपल्याला समजणार आहे. तर आपल्याला हा बॉक्स येतो, याच्यामध्ये 42 कार्ड्स असतात, 38 योद्धे आणि 5 इन्फॉर्मेशन कार्ड्स असतात. याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा दिलं जातं ते योद्ध्यांचं नाव, सिदोजी नाईक निंबाळकर, त्यांचा हुद्दा दिला जातो. ते काय पोस्टवरती होते? ते होते की मोहीम प्रमुख अश्वदळमध्ये. त्यांनी इथे किती टक्के आयुष्य स्वराज्यासाठी घालवलं होतं? तर त्यांनी 60% आयुष्य स्वराज्यासाठी दिलं होतं. किती टक्के युद्धांमध्ये होते? ते 70% युद्धांमध्ये होते. कामगिरी आणि उल्लेखनीय कामगिरी पूर्ण पॅरामीटर्स दिलेले आहेत. आता आपण हा खेळणार कसा? जसं आपण कम्पेअर करून कार्ड खेळू शकतो, म्हणजे हाफ अर्धे तुम्ही घेणार, हाफ मी घेणार. मी माझ्या कार्डची इन्फॉर्मेशन सांगणार. माझ्याकडे आलं सूर्याजी मालुसरे, ते मोहीम प्रमुख आहेत आणि त्यांच्या सगळ्यात भारी मला वाटतं की त्यांनी त्यांच्या टेन्युअर किती टक्के आयुष्य घालवलं आहे स्वराज्यासाठी, की 100% आयुष्य त्यांनी स्वराज्यासाठी घालवलेलं आहे. सो आपण समोरच्या पार्टनरचं कार्ड्स बघणार, तर त्यांच्याकडे आलेलं आहे तानाजी मालुसरे. ते होते सहकारी आणि त्यांचं टेन्युअर म्हणजे त्यांनी 80% आयुष्य स्वराज्यासाठी घालवले. तर आपण हे कम्पेअर केलं तर सूर्याजी मालुसरेंनी हे त्यांचं आयुष्य तानाजी मालुसरेंपेक्षा जास्त स्वराज्यासाठी दिलेलं आहे. सो हे कार्ड माझ्याकडे असल्यामुळे मी हे जिंकलेली आहे, मला हे कार्ड्स मिळालेले आहेत. तर आपण खेळता खेळता कम्पेअर करून हे 10 ते 15 वेळा तुम्ही हा गेम खेळला की तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन पाठ होऊन जातील. कोणता मावळा आहे, कोणत्या मावळ्यांची काय पोस्ट आहे, हे तुम्हाला खेळता खेळता समजणार.